Arpita काय करायलीस ग?
काय नाही, बसले का?
झालं का तुझं जेवण, चारा पाणी दुपारचं सकाळचं?
झालं.
एवढं मोठं काम केलंय म्हणलं जरा रेस्ट करत जा, आराम करत जा जरा.
आज कुणीकडे दिवस उगवले बाबा?
नाही नाही, खाल्लाकडेच उगवलाय का दिवस, खाल्लाकडेच उगवतो, तसं काय नाही. तू तसं काय समजू नको, फक्त तुझी जरा काळजी वाटते म्हणून मी म्हणलं ग.
होय.
हा.
हम्म बर बर, झोपत जाईन की.
हम्म, चांगलं असतं झोपलेलं, बरोबर का?
हा हा, खरं की.
ते काम होतं का तुझ्याकडं?
काय होतं?
अं, ते काल लाडक्या बहिणीचे पैसे जमा झाले असते ना तीन हजार.
हा.
हा, ती खर्चा लागायचं होतं ग, लय नाही त्यातलं, फक्त दोनशे रुपये लागायचं होतं मला, म्हणून म्हणलं ग.
तरी मी म्हणते सकाळपासून आज काय नेमकं चाललंय काय, एवढं गोड का बोलता तुम्ही, मला हेच कळलं नव्हतं. तर ह्याच्यासाठी गोड बोलताय हो तुम्ही.
तसं नाही ग, अगं फक्त दोनशेच रुपये लागायचे, दोनशे रुपये फक्त. शंभर शंभराच्या दोन नोटा.
आता दोनशे म्हणून मला नेचाल आणि तीन हजार रुपये काढून घ्यायचाल.
अगं तीन हजार सगळं राहत तुला, मला फक्त शंभर शंभराच्या दोनच नोटा दे, नाहीतर पन्नास पन्नासच्या चार दे, विषय संपला. अगं पाच दे, दोनशे रुपये दिलं म्हणून फक्त. हा देते ना पाच नोटा मग पन्नास पन्नासच्या.
बर देते की दोनशे द्या, काय अडचण नाही.
हं, चालतंय चालतंय, फक्त पाच नोटा द्या.
हम्म, देते की.
चालतंय.